क्षमता असूनही मार्गदर्शनाअभावी मागे पडलेल्या ग्रामीण भागातील होतकरू विद्यार्थ्यांना माफक दरात मार्गदर्शन करून पोलीस भरती करण्याचं काम वागरे पाटील फाउंडेशन करत आहे. कोल्हापुरातील सिद्धाळा गार्डनजवळील फाउंडेशनच्या विद्यार्थ्यांनी नुकत्याच झालेल्या पोलीस भरती परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलंय. फाउंडेशनचे Kolhapur जिल्ह्यातील तब्बल 16 विद्यार्थी पोलीस भरतीमध्ये यशस्वी झाले असून अन्य जिल्ह्यातील विद्यार्थ्यांचा निकाल लागल्यानंतर ही संख्या 200 पर्यंत जाण्याचा अंदाज अकॅडमीचे संचालक ज्ञानेश्वर वागरे पाटील यांनी वर्तवलाय. Kolhapur जिल्ह्यातील ग्रामीण भागातील होतकरू तरुण तरुणींना स्पर्धा परीक्षा, विशेषतः पोलीस आणि सैन्यदल भरतीबाबत शास्त्रशुद्ध मार्गदर्शन करण्यासाठी वागरे पाटील फाउंडेशन कार्यरत आहे. कोल्हापुरातील सिद्धाळा गार्डन शेजारील काळकाई गल्लीतील या फाउंडेशनचे संचालक ज्ञानेश्वर वागरे पाटील यांनी विद्यार्थ्यांकडून करवून घेतलेला सराव, विविध विषयांचं परिपूर्ण मार्गदर्शन आणि चाचणी परीक्षेद्वारे प्रत्येक उमेदवारामधील उणीवा दूर करण्याचा केलेला प्रयत्न याचा परिणाम म्हणून मागील वर्षी फाउंडेशनचे 200 उमेदवार पोलीस भरतीसह विविध पदांवर नियुक्त झाले होते. त्यानंतर काही दिवसांपूर्वी जिल्हास्तर पोलीस भरती परीक्षा झाली. त्यामध्ये अकॅडमीच्या प्रत्येक जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. त्यापैकी Kolhapur जिल्ह्याचा निकाल लागून 16 विद्यार्थी यशस्वी झालेत. या उमेदवारांचा सत्कार समारंभ नुकताच पार पडला. माजी नगरसेवक सचिन चव्हाण यांच्या उपस्थितीत यशस्वी उमेदवारांना गौरवण्यात आलं. वागरे पाटील फाउंडेशन म्हणजे भरतीची फॅक्टरी असल्याचे गौरवोद्गार चव्हाण यांनी काढले. तर ही फक्त सुरुवात आहे. आजपर्यंत फाउंडेशनचे 470हून अधिक उमेदवार विविध परीक्षेत यशस्वी झालेत. मागील वर्षीप्रमाणे याही वर्षी फाउंडेशनचे 200हून अधिक उमेदवार विविध परीक्षांमध्ये निवडले जातील असा दावा संस्थापक ज्ञानेश्वर वागरे पाटील यांनी केला. यशस्वी उमेदवारांनी मनोगत व्यक्त करताना फाउंडेशनच्या मार्गदर्शनाचा आणि वैयक्तिक टिप्सचा उपयोग झाल्याचं आवर्जून सांगितलं. यावेळी प्रशिक्षक सुरेश चेचर यांच्यासह शिक्षक आणि पालक उपस्थित होते.